नमस्कार, आज आपण संपलेल्या टूथपेस्टच्या ट्यूबचे वेगवेगळे कधीच न पाहिलेले भन्नाट आगळे वेगळे उपयोग बघणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला तुमचं घर ऑर्गनाईज करता येईल, भरपूर पैशांची बचत होईल आणि तासाभराची कामं चुटकीसरशी होतील. भरपूर वेगवेगळे उपयोग आहेत, तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की खूपच इंटरेस्टिंग आणि युजफुल यूज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. करून बघा, तुम्हाला खूपच चांगला अनुभव येईल आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे बघा, आता माझ्याकडे अशा वेगवेगळ्या संपलेल्या टूथपेस्टच्या ट्यूब आहेत, तर तुमच्याकडे लहान मोठ्या कोणत्याही असतील कंपनीच्या त्या देखील तुम्ही घेऊ शकता. आता इथे आपण पहिली जी ट्यूब आहे त्याला अशा प्रकारे कट केलेला आहे, याचा प्रत्येक भाग आपण उपयोगात आणणार आहोत. या ट्यूबचा आपण पुढचा आणि मागचा भाग काढून ठेवलेला आहे, फेकून द्यायचा नाही, त्याचा देखील आपण वापर करणार आहोत. त्यानंतर याला मी असं छोटंसं कट केलेलं आहे. आता बघा, हा मोठा जो भाग आहे तो आपल्याला असा कट करायचा आहे, म्हणजे याला आपल्याला ओपन करता येईल. यामध्ये असलेलं टूथपेस्ट आपण क्लिनिंगसाठी वेगवेगळ्या ठिकाणी वापरत असतो, तो तर तुम्ही यूज बघितलाच असेल, पण आज आपण याच्या ट्यूबचा उपयोग करणार आहोत, त्यामुळे आपलं तासाभराचं काम अगदी चुटकीसरशी होईल. आणि इथे बघा, आता मी याला असं एक छोटी पट्टी सुरुवातीला काढली होती, त्याला देखील धुवून घेतलं आणि त्याला असं कट करायचं आहे. नाही कट केलं तरी चालेल, पण ही छोटी पट्टी नक्की घ्या. त्यानंतर आता बघायला स्वच्छ केल्यानंतर कोरडं करायचं आणि आपल्या प्रत्येक आजकाल घरामध्ये स्लायडिंग विंडो असतात, ज्या की वापरायला सोपं वाटतं, दिसायला चांगल्या, पण स्वच्छ करायला खूप अवघड जातं. आता बघा, टूथपेस्टचा हा भाग जाड असतो आणि लवचिक देखील असतो, त्यामुळे अगदी छोट्याशा जागेमध्ये जाऊन व्यवस्थित फिट होतो. आणि आपण जी पट्टी कट केली होती त्याने मोठा मोठा कचरा असा यावरती गोळा करायचा. सहज आपण स्लायडिंग मधील कचरा काढू शकतो, फक्त स्लायडिंग ओली करायची नाही. आणि याचा रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे, बघू शकता हे कचरा किती छान आपण अगदी सहज काढू शकतो, वेगळं असं टूल खरेदी करण्याची गरज पडत नाही. इथे तुम्ही डाय करण्याचा ब्रश देखील एखादा वापरू शकता. याला ठेवून द्या, म्हणजे परत परत तुम्हाला याचा वापर करता येईल. यानंतर बघा, आता इथे टूथपेस्ट जे मी क्लीन केलेला भाग होता तो परत मी घेतलेला आहे आणि त्याची एक छोटी पट्टी आपल्याला कट करायची आहे. आता याचा जो चमकदार भाग असतो आतमधला शायनिंगवाला, तो आपल्याला असा एक साइडने एका बाजूला आणि दुसऱ्या साईडने दुसऱ्या बाजूला असा पीळ देऊन तयार करायचा आहे. आणि त्यानंतर एका दोरीने आपण याला असं बांधणार आहोत. याला तुम्ही घरातील ओपन एरियामध्ये बांधा, जसं की खिडकी किंवा गॅलरीमध्ये, जेणेकरून कबुतरांचा त्रास तुम्हाला होणार नाही. हे सारखं असं हवेने फिरत राहतं, वजनाला हलकं असतं म्हणून, आणि हा चमकदार भाग चमकतो, त्यामुळे घराच्या आजूबाजूला अजिबात कबूतर येत नाहीत. त्यासोबत पावसाने भिजण्याची देखील काही प्रॉब्लेम नाही, त्यामुळे नक्कीच तुम्हाला याची खूप मदत होईल. यानंतर बघा, आता याचा जो वापर आहे तो मी असा एक टूथपेस्टचा जो भाग होता त्याला असं स्वच्छ करून कट करून घेतलेला आहे. याला आपल्याला आपल्या सोयीनुसार असं छोटं मोठं कट करायचं आहे. एका संपलेल्या टूथपेस्टच्या ट्यूबचा तुम्ही भरपूर ठिकाणी उपयोग करू शकता आणि त्यातलाच हा उपयोग असा की याच्या एका भागावरती दोन ठिकाणी आपण अशा प्रकारे छिद्र करायचे आहेत. अगदी अंतर तुम्ही तुमच्या अनुसार घेऊ शकता. आपले कानातले जे असतात त्याला अशा प्रकारे तुम्ही यावरती अडकून ठेवू शकता, म्हणजे एकतर ही जोडी कुठे जाणार नाही, त्याचसोबत हे ट्रॅव्हलिंगमध्ये पर्समध्ये देखील तुम्हाला सहज घेऊन जाता येईल. असे भरपूर वेगवेगळे दागिने ठेवण्यासाठी देखील तुम्हाला याचा फायदा होईल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतरचा याचा वापर असा आहे. आता बघा इथे मी हा एक भाग तर आपण कानातले ठेवण्यासाठी वापरला, आता दुसरा भाग जो आहे या संपलेल्या टूथपेस्टच्या ट्यूबचा तो अशा प्रकारे आपण रोल करून फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून याला कोन बनवायचा आहे. हे माझा सर्वात आवडता याचा वापर आहे, मी नेहमी याचा उपयोग करते कारण की खूपच यूजफुल आहे. अशा प्रकारे आपल्याला याचा कोन तयार करायचा आहे. खालून थोडंसं छिद्र ठेवा, छोटं मोठं खालच्या बाजूला तुम्ही तुमच्या सोयीनुसार छिद्र ठेवू शकता. अगदी मी ट्यूबचा हा छोटा भाग घेतलेला आहे, यापेक्षा मोठा तुम्ही जरी भाग घेतला तरी हा जो कोन आहे तुम्हाला मोठा बनवता येईल. तर याला बघा मी आता कशी वापरते. आपल्या घरामध्ये अशा बऱ्याच छोट्या मोठ्या बॉटल असतात ज्यामध्ये आपल्याला काही लिक्विड भरायचं म्हणलं तर आपण जे सुरुवातीला नरसाळा येतं त्याचा वापर करत असतो, पण प्रत्येक ठिकाणी किंवा प्रत्येक घरी ते असेल की नाही सांगता येत नाही, पण आपण अशा प्रकारे टूथपेस्टच्या ट्यूबचा असा वापर करू शकतो, जेणेकरून खूपच छान हे तयार होतं. पाण्यामुळे हे काही खराब होणार नाही. आणि छोट्या तोंडाच्या ज्या बॉटल असतात त्यामध्ये काही लिक्विड भरायचं म्हणलं की खूप अवघड जातं, इकडे तिकडे सांडायला लागतं, तर त्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. बघू शकता छोटासा भाग आपण तयार केलेला आहे. याला जर जपून तुम्ही ठेवलं तर अगदी तुम्हाला नेहमी याचा वापर करता येईल. अगदी मोठी जर तुम्ही टूथपेस्टची जी ट्यूब आहे त्याला अशा प्रकारे कट करून ठेवलं, बनवलं तर अगदी तुमचा तो ऑइलचा कॅन असतो त्यामध्ये ऑइलचा पाऊच टाकण्यासाठी देखील तुम्हाला खूप याची मदत होईल. मी तर नेहमी वापरते, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. यानंतर बघा आता टूथपेस्टला मी अशा प्रकारे कट करून त्याची एक पट्टी कट केलेली आहे. आता आपल्या घरामधील जे नळ असतात ते काही दिवसानंतर पांढरट होतात, पाण्याच्या दागामुळे म्हणा किंवा वेगळेच असे दिसायला लागतात पांढरट, तर त्यांना स्वच्छ करण्यासाठी आपण याचा उपयोग करू शकतो. खूप छान क्लिनिंग होते. त्याचसोबत इथे जो खालचा एरिया आहे वॉश बेसिनचा तो देखील खूप छान चमकायला लागतो, डाग निघून जातात आणि विशेष म्हणजे वेगळं साबण किंवा असं काही वापरायची गरज पडत नाही. जी ट्यूब आपण संपली आहे टूथपेस्टची फेकून देतो, तर त्याला फेकून न देता अशा प्रकारे तुम्ही भरपूर वेगवेगळ्या ठिकाणी रियूज करू शकता. आता बघा अजून एक याचा वापर असा आहे की ही आपण भाग काढायचा अशा प्रकारे स्वच्छ करून घ्यायचा आणि आपल्याकडे जे वेगवेगळे कंटेनर असतात, बरण्या असतात, त्यांच्या झाकण जे आहे त्याच्या साईजनुसार आपल्याला याला कट करायचं आहे. जास्त मोठ्या बरणीला तर हे पुरणार नाही कारण की छोट्याच ट्यूब असतात टूथपेस्टच्या, तर अगदी मीडियम साईजची जी बरणी असते त्यासाठी मी असा सर्कल तयार केलेला आहे आणि याचं जे झाकण आहे याच्या झाकणाच्या आतल्या बाजूला आपल्याला हे लावायचं आहे, म्हणजे आपण ज्या बरणीमध्ये वस्तू ठेवतो त्या खराब होत नाहीत, एअर टाईट सारखं हे काम करतं, टाईट आपलं झाकण यावरती असं हे बसतं. या अगोदर तुम्ही संपलेल्या टूथपेस्टच्या ट्यूबचा कसा वापर करत होतात मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण की मला माहीत आहे काही ना काहीतरी तुम्ही याचा उपयोग नक्कीच करत असाल.
आता इथे बघा, हे जे आपण सुरुवातीला बॉटल कट केली होती त्याच्या समोरचा भाग आहे झाकणाच्या साईडचा, त्यामध्ये भरपूर असा टूथपेस्ट होतं, तर त्याला मी असं काढून सिंक स्वच्छ करण्यासाठी वापरत आहे आणि साबणापेक्षाही चांगला रिझल्ट तुम्हाला यामुळे मिळेल. एकदा नक्की करून बघा, अगदी पूर्ण डाग स्वच्छ होतात आणि याची शायनिंग परत वापस येते. आता याला बघा मी घासून असं घेतलं आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे आणि जिथे जिथे आपण टूथपेस्ट लावून स्वच्छता केलेली आहे तो भाग आणि जिथे लावलं नाही तो भाग तुम्ही बघू शकता, खूप जास्त फरक जाणवतो. त्याचसोबत यामध्ये बघू शकता पाणी इथे अजिबात राहिलेलं नाही, म्हणजे पाण्याचे डाग देखील यावरती आता पडणार नाहीत. यानंतर बघा याचं जे झाकण आहे ते कसं वापरता येईल. आता वेगवेगळे टूथपेस्ट असतात वेगवेगळ्या ब्रँडचे, त्याचं झाकण देखील वेगवेगळ्या आकाराचे असतात, तर तुम्ही इथे कोणतंही असं झाकण वापरू शकता. तर इथे मी काही अशा दोन झाकण काढून घेतलेले आहेत आणि आपल्याला डबल टेप घ्यायचा आहे, तुम्ही एखाद्या ग्लूचा देखील वापर केला तरी चालेल. आता ही जी डबल टेप आहे तो आपल्याला अशा प्रकारे यावरती असा लावायचा आहे आणि डबल टेप त्याच्या साईजनुसार घ्या, अगोदर छोटा झाला होता तर मी अशा प्रकारे मोठ्या साईजला कट करून यावरती असं लावलेलं आहे. आणि याला आता असं गोलाकारात मी कट केल्यानंतर यावरील भाग काढून याला घरातील अगदी कोणत्याही भागावरती तुम्ही चिटकू शकता. वेगवेगळ्या वस्तू ठेवण्यासाठी तुम्हाला वापरता येईल. गळ्यातली चेन म्हणा, इतर ज्वेलरी म्हणा, कपाटाच्या दरवाजाला जर चिटकवलं तर ज्वेलरी अडकवण्यासाठी कामी येईल. बऱ्याच अशा गोष्टी तुम्ही सहज यावरती अडकून ठेवू शकता. की होल्डर म्हणून किंवा इतर काही गोष्टींसाठी नक्कीच तुम्ही याचा वेगवेगळ्या प्रकारे उपयोग करू शकता. यानंतर बघा आता दुसऱ्या टूथपेस्टचा मी असा हा भाग कट करून घेतलेला आहे. समोरचा आणि मागचा भाग काढला आणि मधल्या भागामध्ये जे टूथपेस्ट होतं त्याचा मी अशा प्रकारे वापर आता करणार आहे. तर इथे मी याला थोडंसं ओलं करून घेतलं आहे. तुमच्या घरातील ज्या काचेच्या खिडक्या, दरवाजे आहेत किंवा अशा प्रकारचे आरसे त्यांना स्वच्छ करण्यासाठी तुम्ही याचा उपयोग करू शकता. कमी वेळेत आणि कमी मेहनतीत या सर्व वस्तू खूपच छान चमकायला लागतात. एकदा नक्की ट्राय करून बघा. अजून असे भरपूर याचे उपयोग आहेत जे आपण येणाऱ्या व्हिडिओजमध्ये कव्हर करणारच आहोत, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला सर्वात जास्त कोणता उपयोग आवडला ते मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.